हिंगोलीमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढली आहे, कारण महायुतीचे आणि शिवसेना शिंदे पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं नाव जाहीर करण्यात आलं आणि भाजपच्या गोटातून हेमंत पाटलांना तीव्र विरोध सुरू झाला. एकीकडे एकवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजप उमेदवाराला धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवण्याची संधी द्यावी, मात्र हेमंत पाटलांची उमेदवारी मागे घ्यावी अशी मागणी भाजप नेते आणि पदाधिकारी तसंच कार्यकर्ते करतायत.
आपण बैठक याच्यासाठीच आयोजित केलेली आहे. आपल्याला भूमिका
भाजप हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे, किनवटचे आमदार भीमराव केराम आणि उमरखेडचे आमदार नामदेव ससाणे यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवरून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आपण बैठक याच्यासाठीच आयोजित केलेली आहे. आपल्याला भूमिका भारतीय जनता पक्षाचा आपण बैठक याच्यासाठीच आयोजित केलेली आहे. आपल्याला भूमिका
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या पाच वर्षापासून तयारी केलेली आहे, त्यामुळे आज कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांनी नाराजीचा सूर आपल्या समोर सुद्धा आळवला आहे आणि आमची विनंती आमच्या केंद्र नेतृत्वाला, महाराष्ट्राच्या नेतृत्वाला तेव्हा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार आपण आम्हाला दिला पाहिजे.
आपण बैठक याच्यासाठीच आयोजित केलेली आहे. आपल्याला भूमिका.